कोणत्या राज्यातील हजारीबाग येथे BSFचा 59वा स्थापन दिन साजरा करण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे उत्तराखंड, तिसरा आहे झारखंड, चौथा आहे उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, झारखंड. भारताचे परराष्ट्र सचिव विनय क्वात्रा यांनी सांगितले की माहिती तंत्रज्ञान, सांस्कृतिक देवाणघेवाण, आर्थिक गुन्ह्याचा व गुन्हेगाराचा छडा लावणे आदी क्षेत्रामध्ये सहकार्य करण्यासाठी भारत व कोणत्या देशासोबत करार केला आहे? पहिला ऑप्शन आहे ओमान, दुसरा आहे नेपाळ, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 1, ओमान. नवी मुंबईच्या DY Patil स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या कसोटी सामन्यात भारतीय महिला क्रिकेट संघाने कोणत्या देशाचा तब्बल 347 धावांनी पराभव केला? महिला क्रिकेटील हा सर्वात मोठा विजय नोंदवण्यात आलेला आहे. पहिला ऑप्शन ऑस्ट्रेलिया, दुसरा इंग्लंड, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2, इंग्लंड. कोणत्या बँकेने रुपे कार्डवर UPI व्यवहाराची सुविधा सुरू केली आहे? पहिला ऑप्शन आहे SBI, दुसरा HDFC, तिसरा आहे ICICI आणि चौथा XS. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, ICICI. 2023मधील UNHCR Nansen refugee पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? पहिला ऑप्शन आहे वैशाली रमेश बाबू, दुसरा अब्दुलाही मायर, तिसरा अभिनव चौधरी आणि चौथा भाविश अग्रवाल. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2, अब्दुलाही मायर.
नुकत्याच पार पडलेल्या वरिष्ठ पुरुष राष्ट्रीय हॉकी स्पर्धे विजेतेपद कोणत्या राज्याने पटकावले आहे? पहिला ऑप्शन आहे पंजाब, दुसरा आहे उत्तराखंड, तिसरा आहे अरुणाचल प्रदेश आणि चौथा आहे उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 1, पंजाब. फायर नॅशनल चॅम्पियनशिप कोण बनलेला आहे? पहिला ऑप्शन आहे वैशाली रमेश बाबू, दुसरा ऑप्शन आहे अब्दुलाही मायर, तिसरा ऑप्शन आहे अभिनव चौधरी आणि चौथा आहे भाविश अग्रवाल. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, अभिनव चौधरी. ICCच्या निर्णयानुसार 2025 चॅम्पियन्स ट्रॉफी कोठे होणार आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे पाकिस्तान, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2, पाकिस्तान. अंडर 19 क्रिकेट आशिया कप 2023च्या अंतिम सामन्यात बांगलादेश संघाने कोणत्या देशाचा पराभव केला आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे नेपाळ, तिसरा UAE, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3, UAE. PM मोदींनी स्वरुद्ध मंदिराचे कोठे अनावरण केले? जगातील सर्वात मोठे ध्यान केंद्र आहे. पहिला ऑप्शन आहे सुरत, दुसरा आहे वाराणसी, तिसरा आहे कोची, चौथा आहे मुंबई. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, वाराणसी.